माझ्या गोड चिमुकल्यांना तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील धडा बारावा ससा आणि डोंगर शिकणार आहोत. या धड्यामध्ये आपल्याला सशाची गोष्ट दिलेली आहे. सर्वांनी ती गोष्ट लक्षपूर्वक ऐका व विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. गोष्टीमध्ये आपल्याला खूप छान छान चित्रे दिलेली आहेत, ती चित्रसुद्धा बघा. चला तर मग सुरुवात करूया. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेल का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. पुढे सशाने काय बरे केले असेल? करा बरं सर्वांनी विचार आणि सांगा मला.
सशाने टुनुक टुनुक उड्या मारत परत डोंगर चढायला सुरुवात केली असेल.
अगदी बरोबर. शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले. आता सर्वांनी चित्राचे निरीक्षण करायचे व चित्रात तुम्हाला काय काय दिसते ते मला सांगायचे. बघा बरं सर्वांनी हे चित्र, काय दिसते तुम्हाला?
एका जंगलामध्ये चार ससे आहेत. ते खेळत आहेत. जंगल हिरवेगार आहे. सशांच्या मागे उंच डोंगर आहेत.
अगदी बरोबर. आता हे चित्र बघा, याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे?
चित्रामध्ये एक ससा डोंगराकडे बघत आहे.
खूप छान. आता हे पुढील चित्र बघा, काय दिसते चित्रात?
तो ससा डोंगरावर चढत आहे.
अगदी बरोबर. यानंतर हे चित्र बघा, काय दिले चित्रामध्ये?
डोंगरावरून पाणी वाहत आहे आणि ससा पाणी पित आहे.
बरोबर. आता हे चित्र बघा आणि सांगा बरं मला काय झाले आहे?
ससा डोंगराच्या माथ्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि तो आनंदाने उड्या मारत आहे.
खूप छान. बघा, बोलका बोलता केली की नाही तुम्ही गोष्ट तयार? अशा पद्धतीने आपला हा धडा इथे संपलेला आहे. सर्वांनी आता होमवर्क घ्या. सर्वांनी ही गोष्ट घरी आपल्या मम्मी पप्पांना सांगायची आहे. समजलं सर्वांना? यानंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच छान छान व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.